नमस्कार shetkari बंधूंनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण pm kisan योजनेचा सतरावा हप्ता कधी पडणार आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपण या चॅनलवर अशा शेतीविषयी नवनवीन स्कीम, ग शासनाच्या वेगवेगळ्या योजनांविषयी सतत माहिती टाकत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, pm kisan योजनेचे शेतकऱ्यांना चार महिन्याला दोन हजार रुपये असे वार्षिक सहा हजार रुपये मिळत होते आणि आता हे सरकार हे सरकार पडलं असतं तर कदाचित हा बंद सुद्धा झाला असता. मात्र परत मोदी सरकार आल्यामुळे आता pm kisan yojana बंद पडण्याची कुठलीही भीती राहिलेली नाही. ही योजना अशीच समोर लागू राहणार आहे. वर्षाला सहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाची जी योजना आहे ती सुद्धा चालूच राहणार आहे. nmo shetkari महासन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये म्हणजेच एकूण बारा हजार रुपये एवढी रक्कम शेतकऱ्याला मिळत असते. शेतकऱ्याच्या खात्यात आतापर्यंत pm kisanचे सोळा हप्ते पडलेले आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची केवायसी राहिलेली आहे, त्यामुळे त्यांचे हप्ते रखडले असतील. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा बँक अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, बऱ्यापैकी हे प्रॉब्लेम सुद्धा दुरुस्त झालेले आहेत. आता त्यासाठी आपल्या तालुका स्तरावर कृषी ऑफिसमध्ये एक टेबल सुद्धा देण्यात आलेला आहे. तिथं आपण आपले सगळ्या ज्या काही अडचणी असतील त्या तिथं जाऊन आपण दुरुस्त करू शकतो. ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी राहिलेली आहे त्यांनी आवर्जून ई केवायसी करून घ्या. त्यानंतर pm kisanची नवीन नोंदणी सुद्धा सध्या सुरू आहे. ज्या जे शेतकरी pm kisan योजनेपासून वंचित आहेत ते शेतकरी नवीन नोंदणी करू शकतात, मात्र त्यांचा जमिनीचा फेर हा दोन हजार एकोणीसच्या अगोदरचा पाहिजे. असे शेतकरी नवीन नोंदणीसाठी पात्र असतील. आता pm kisanचा येणारा सतरावा हप्ता पडण्यासाठी सुद्धा आपल्याला ई केवायसी ची गरज आहे किंवा आपलं जे लँड सीडिंग रेकॉर्ड आहे ते सुद्धा ओके असणं आवश्यक आहे. मित्रांनो, pm kisanचा सतरावा हप्ता हा येणाऱ्या अठरा जूनला म्हणजे येणाऱ्या अठरा तारखेला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल.